नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या आठ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण की मागील दोन दिवसापासून राज्यातील या आठ पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झाला, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि या नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा या विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात म्हणजेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघणार, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये किती महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निघणार, याचबरोबर मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई चे आदेश जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये दिलेत दिलेले आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबर रोजी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीच्या पावसामुळे नुकसान झालं आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला. त्यामुळे हिंगोली जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जे काही हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत असेल, कळमनुरी असेल, औंढा असेल, सेनगाव असेल किंवा इतर जे काही हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच तालुक्यात पाच तालुक्यातील संपूर्ण प्रशासनाला अलर्ट केलेला आहेत आणि तालुका प्रशासनाने संपूर्ण जे काही अहवाल आहेत शेतकऱ्यांच्या नुकसानीचे लवकरात लवकर पोहोचावेत किंवा तालुका तलाठी असेल, ग्रामसेवक असेल यांना सुद्धा आदेशित केलेलं आहे की हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे नुकसानाची पाहणी करून संपूर्ण अहवाल सादर करावे, जेणेकरून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळेल. याचबरोबर बरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पंधरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून आता खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबर म्हणजे मागील दोन दिवसामध्ये सत्तेचाळीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. <coughs> म्हणजे दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सत्तेचाळीस महसूल मंडळामध्ये पडलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा जे काही आता पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना असेल खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पिकण्यासाठी ती काढू जाऊ निघली जाऊ शकते, कारण की सत्तेचाळीस महसूल मंडळामध्ये दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. त्यामुळे एखाद्या महसूल मंडळामध्ये जर पासष्ट मिलीमीटर मीटरपेक्षा जास्त पाऊस जर होत असेल तर ते अतिवृष्टीमध्ये मोजला जाऊ मोजला जातो आणि अग्रिमची अधिसूचना सुद्धा निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून कोणत्याही क्षणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी आपले खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी ज्या शेतकऱ्यांनी आपली आपला पीक विमा भरलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी आपला क्लेम करून घेणे बंधनकारक आहे. क्लेम केल्याशिवाय पीक विमा भेटणार नाही. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळापैकी एकोणतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे.
दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जालना जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये पडलेला आहे. त्यामुळे जालना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा प्रशासनाला अलर्ट केलेला आहे आणि शेतकऱ्यांचे अहवाल किंवा त्यांचे पंचनामे करून करण्याचे सुद्धा सांगलेले आहेत. त्यामुळे तालुकास्तरीय समिती गठीत करून ज्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा तालुका कृषी अधिकारी असेल किंवा इतर संपूर्ण प्रशा प्रशासनाला अलर्ट करून जालना जिल्ह्यातील जे काही शेती पिकांचं नुकसान झाले ते पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना या एकोणतीस महसूल मंडळामध्ये निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा आपला क्लेम करून घेणे अत्यंत बंधनकारक आहे. त्यामुळे नुकसानीच्या बहात्तर तासाच्या आत आपला क्लेम करून घ्या. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील जवळपास साठ महसूल मंडळामध्ये एकूण सत्याऐंशी महसूल मंडळापैकी साठ महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस या बीड जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये पडल्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून जे काही नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश तालुकास्तरीय समितीच्या माध्यम समितीला दिलेले, त्यामुळे त्या ज्यामध्ये तलाठी ग्रामसेवकांना आदेश दिलेले आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणत्याही क्षणी जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना या साठ महसूल मंडळामध्ये निर्गमित केली जाऊ शकते, कारण की पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. त्यामुळे मित्रांनो, जर एखाद्या जिल्ह्यामध्ये किंवा एखाद्या महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो तर तो अतिवृष्टीमध्ये ग्राह्य धरला जातो किंवा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सुद्धा त्या महसूल मंडळामध्ये निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये नुकसान भरपाई भेटण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण साठ महसूल मंडळापैकी एकतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हा लातूर जिल्ह्यातील एकतीस महसूल मंडळामध्ये झाला झाल्या कारणाने लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यम माध्यमातून सुद्धा तालुका प्रशासनाला संपूर्ण शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करावे असे आदेश दिलेले आहेत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकतीस महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते, ज्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल या सर्व पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. कारण की तुम्ही बघत असाल की बातम्यावरती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भरपूर मोठ्या नद्यांना पूर आलेला आहे, त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यातील पन्नास महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे अतिवृष्टी सदृश्य पासष्ट महसूल मंडळे आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी निर्गमित केली जाऊ शकते. आणि जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून सुद्धा तालुका प्रशासनाला अलर्ट केलेला आहे. तालुका प्रशासन तालुका प्रशासन म्हणजे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. शेतकऱ्यांचं नुकसान झालेले पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा आपला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा जर भरलेला असेल तर क्लेम करून घेणे अत्यंत बंधनकारक आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळापैकी बेचाळीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे, म्हणजे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त म्हणजेच दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस नांदेड जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळामध्ये पडलेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे काही पंचनामेचे आदेश जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. याचबरोबर नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून कोणत्या क्षणी आता पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते, कारण की पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस नांदेड जिल्ह्यातील बहुतांश महसूल मंडळामध्ये झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील दहा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. त्यामुळे दहा महसूल मंडळामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते. याचबरोबर अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्यास सुद्धा आदेश तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा तुमचे कृषी सहाय्यक असेल यांना देण्यात आलेले. त्यामुळे तालुकास्तरीय समिती गठीत करून या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत आपण जर बघितलं तर मराठवाड्यातील छत्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, याचबरोबर लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि धाराशिव या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये एक सप्टेंबर दोन सप्टेंबर या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तालुकास्तरीय समिती गठीत करून तलाठी असेल, ग्रामसेवक असेल यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून योग्य ती मदत दिली जाईल अशी अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात देण्यात आलेली आहे, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आणि कालच हिंगोली दौऱ्यावर हिंगोली दौऱ्यावर अब्दुल सत्तार हे हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आलेले होते, त्याबरोबर संतोष बांगर सुद्धा होते. यांच्या माध्यमातून सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पीक शेती पिकांची पाहणी करण्यात आली. त्यामुळे अशी माहिती देण्यात आली की ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत सुद्धा आम्ही संपूर्ण प्रयत्न करूयात अशी माहिती सुद्धा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातील आठ जिल्ह्याच्या संदर्भात एक अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात किंवा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भात किंवा अतिवृष्टीच्या जे काही महसूल मंडळे ग्राह्य धरले जे आहेत याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.